नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अस्मिता फाउंडेशन कल्याण व अस्मिता इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी प्रायव्हेट लिमिटेडतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. तसेच या जयंती उत्सवात येणाऱ्या सर्व भीम अनुयायांना थंड सरबतचे वाटप करण्यात आले. तसेच अल्पोहारही देण्यात आला. या अल्पोहार व सरबतच्या सात हजार नागरिक बंधू भगिनींनी लाभ घेतला. अस्मिता फाउंडेशन दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव साजरा करीत असतात. यंदाच्या वर्षी सालाबादाप्रमाणे मोठी उत्साही वातावरणात व जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली.
सर्व सर्वप्रथम तर सगळ्या भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त मनापासून शुभेच्छा देते. अ, दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त अस्मिता फाउंडेशन, अस्मिता इन्फ्रा सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे दरवर्षी आम्ही सरबत आणि वडापावचं वाटप करत असतो. तसंच या काल तेरा तारखेलाही आमच्या अ, संस्थेतर्फे काल तेरा तारखेलाही आमच्या संस्थेतर्फे अ, सात हजार ग्लास अ, सरबताचं वाटप झालंय. आज आज पण सहा सहा हजारापर्यंत, सात आठ हजारापर्यंत अ, स- वडापाव आणि सरबत वाटप झालंय. अ, तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे- अ, एकशे तेहतीस जयंती निमित्त सर्वांना अस्मिता फाउंडेशन आणि अस्मिता infra solution private limited, Sai Sara construction यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.